समजा आपण एक तराजू घेतला, नुसता समजा, त्यात एका बाजूला आहेत आर अश्विन आणि युजवेंद्र चहल आणि दुसऱ्या बाजूला आहेत शहबाज अहमद आणि अभिषेक शर्मा. तुलना करायची आहे विकेट्सच्या आकड्यावरून, नुसत्या I P L मधल्या विकेट्स. तर अश्विन आणि चहलचं पारडं मंजुमेल बॉईजच्या गुहे एवढं खाली जातंय, कारण अश्विनच्या नावावर आहेत एकशे ऐंशी विकेट्स, चहलच्या नावावर आहेत सगळ्यात जास्त दोनशे पाच. आता दुसऱ्या पारड्याचं काय, तर अभिषेक शर्मा ओपनिंग बॅटर आहे आणि शाहबाज अहमदपेक्षा रोहित शर्मानं जास्त विकेट्स काढल्यात. पण चेन्नईच्या ग्राउंडवर झालेल्या राजस्थान विरुद्ध हैदराबाद मॅचमध्ये अश्विन आणि चहलला विकेटच मिळाली नाही आणि शहबाज आणि अभिषेकनं बॉलिंगच्या जोरावर मॅच फिरवली, तीही अशी की सनरायझर्स हैदराबाद फायनलला पोहोचली. या मॅचमध्ये नेमकं काय घडलं आणि पॅट कमिन्सनं डाव कसा पालटला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Qualifier two मध्ये हैदराबाद कोलकाताकडून हरून आली होती, तर राजस्थान आरसीबीला घरी पाठवून. त्यात चेन्नईचं पिच स्पिन फ्रेंडली, राजस्थानची बॉलिंग तगडी आणि हैदराबादच्या ओपनर्सची जादू चालली नाही तर मोठा स्कोर लागत नाही याची शक्यता जास्त. दुसऱ्या इनिंगमध्ये चेन्नईच्या ग्राउंडवर दव पडणार, स्कोर डिफेंड करणं अवघड जाणार, त्यामुळं टॉस जिंकला की राजस्थानचं निम्म काम होणार होतं आणि ते झालंही, कारण त्यांनी टॉस जिंकला, पहिली बॉलिंग घेतली, गणित अगदी परफेक्ट बसलं. त्यात ट्रेंट बोल्टनं पहिल्याच ओव्हरला अभिषेक शर्माला आउट केलं, तिथंच राजस्थानचे डोळे चमकले. पण त्यात ताऱ्यांची ऍडिशन झाली ती राहुल त्रिपाठीमुळं. हा गडी खेळला फक्त पंधरा बॉल, पण त्यात सदतीस रन्स मारले. पॉवर प्ले मध्ये जितका स्कोर पळवता येईल तेवढा हैदराबादला गरजेचं होतं. त्रिपाठीनं बऱ्यापैकी तेच केलं. पाचव्या ओव्हरमध्येच पन्नासच्या पलीकडे स्कोर गेला, दोनशे बघायला मिळेल असं वाटलं, पण ट्रेंट बोल्टनं एकाच ओव्हरमध्ये त्रिपाठी आणि मार्क्रम दोघांना आउट केलं. हैदराबादचा स्कोर झाला तीन आउट सत्तावन्न. जी टीम दहा ओव्हरच्या आत एकशे साठ रन्स दुसऱ्या इनिंगमध्ये करते त्या हैदराबादला राजस्थाननं दहा ओव्हर नव्याण्णव वर अडवलेलं, तेही अभिषेक शर्मा, त्रिपाठी, ट्रॅव्हिस हेड आणि मार्क्रम या चौघांना आउट करून. यात हैदराबाद डॅमेज झाली पण बॅकफुटला गेली नाही, कारण heinrich klaasen खेळायला लागला. प्रॉब्लेम हा होता की त्याला समोरच्या बाजूनं म्हणावी अशी साथ मिळत नव्हती. बोल्टनं जसे टॉप ऑर्डरला दणके दिले होते तसे आवेश खाननं मिडल ऑर्डरला. त्यानं फक्त विकेट्स काढल्या नाहीत तर रन्सही अडवले. म्हणजे नितीश कुमार रेड्डी यॉर्करला किपरच्या डोक्यावरून मागं मारू शकतो, पण हे त्याला तेव्हाच जमतं जेव्हा बॉल त्याला पट्ट्यात घ्यायला वेळ मिळतो. आवेशनं थर्ड मॅन वर घेऊन त्याला हा चान्स दाखवला, पण तसे बॉलच दिले नाहीत. जेव्हा दिला तेव्हा दोन शॉट थर्ड वर लावले आणि रेड्डी अलगद जाळ्यात फसला. अब्दुल समद पुढच्याच बॉलला गेला आणि तेव्हा वाटलं एकशे वीस वर सहा म्हणजे हैदराबाद हुकले. पण इथंच कॅप्टन पॅट कमिन्सनं केली पहिली गेम.
त्याने इम्पॅक्ट प्लेअर म्हणून शाहबाज अहमदला पाठवलं. दुसऱ्या इनिंगमध्ये दव पडण्याची शक्यता, एखादा हिटर पाठवून स्कोअर पळवण्याचा डाव खेळणं किंवा स्वतः येण्याची रिस्क घेणं, यापेक्षा त्यानं शहाबाजला निवडलं. शहाबाज हा सीझन हैदराबादकडून फारशा मॅचेस खेळलेला नाही, पण कमिन्सनं त्याच्यावर डाव खेळला, कारण शहाबाज एक बाजू लावून धरू शकतो मारायच्या नादी न लागता. शहाबाजनंही तेच केलं. तो स्ट्राईक फिरवत राहिला आणि तिकडे क्लासेन रन्स मारत राहिला. त्याने चहलला टार्गेट केलं. साहजिकच संजू सॅमसनला प्लॅन्स बदलावे लागले. क्लासेननं फिफ्टी मारून स्कोअर एकशे सत्तरच्या पलीकडे नेला, पण अहमदनं दुसरी बाजू टिकवून ठेवली. शेवटच्या दोन ओव्हरमध्ये राजस्थाननं फक्त बारा रन्स दिले, तरीही एकशे वीस वरून एकशे पंच्याहत्तर हा हैदराबादसाठी चांगला स्कोर होता. फक्त चेन्नईच्या पिचवर तो डिफेंड करणं अवघड होतं. हे अवघड सोपंचं गणित दुसऱ्या इनिंगच्या पहिल्याच टप्प्यात सीसॉ सारखं झालं. याचं पहिलं कारण होतं यशस्वी Jaiswal आणि दुसरं कारण होतं पिचचा बदललेला मूड. आधी अर्थात पहिल्या कारणाबद्दल बोलू. बटलरच्या जागी ओपनिंगला आलेला कॅडमोर पुन्हा फेल गेला, पण तरीही राजस्थानचा पॉवर प्ले मधला स्कोर एक आउट एक्कावन्न होता जयस्वालमुळं. पहिली ओव्हरच डाऊन गेली असं वाटत असताना त्याने शेवटच्या बॉलला सिक्स मारला. नंतर हैदराबादच्या पेसर्सनं जरा कुठं लाईन पकडली असं वाटत होतं तेव्हा भुवीच्या ओव्हरला एकोणीस रन्स मारले. सातव्या ओव्हरला उनाडकटला विकेट मिळाली नाही, तिथं हैदराबादचं टेन्शन वाढलं, कारण त्यांच्याकडे पाचवा स्पेशालिस्ट बॉलर नव्हता. पॅट कमिन्सला जुगाड लावायचा होता, पण पिचचा मूड बदलणं हैदराबादच्या पथ्यावर पडणारं होतं. दुसऱ्या इनिंगमध्ये खच्चून दव पडण्याची अपेक्षा असताना दव पडलंच नाही. आउटफील्ड कोरडी राहिली आणि बॉलही. याचा अर्थ स्पिनर्सला चांगली ग्रीप मिळाली आणि पिच कोरडं राहिल्यानं बॉल फिरायला लागला, अगदी हातभर फिरायला लागला. पण गोम अशी होती की हैदराबादकडे स्पेशालिस्ट स्पिनरच नव्हता. कमिन्सनं शाहबाज अहमदला बॉलिंग दिली, जयस्वालनं त्यालाही सिक्स घुमवला, पण नंतर टर्न आणि स्पीडचा अंदाज घेण्यात झालेली चूक जयस्वालची विकेट देऊन गेली. अजून शंभर पेक्षा जास्त रन्स करायचे होते आणि इथंच हैदराबादला संधी दिसली. मग आली पॅट कमिन्सची दुसरी गेम, पार्ट टाइम स्पिनर्स आणि त्यातही अभिषेक शर्मा. या मॅचच्या आधी अभिषेकनं या सीझनमध्ये फक्त तीन ओव्हर्स टाकलेल्या, पण बॉल फिरतोय, पिच आणि नसलेलं दव साथ देतंय हे ओळखून कमिन्सनं चाल खेळली आणि ती बसलीही, कारण अभिषेकच्या ओव्हरला संजू सॅमसन आउट झाला. एका बाजूनं शाहबाज अहमद आणि दुसऱ्या बाजूनं अभिषेक शर्मा. कमिन्सनं ही जोडी इतकी परफेक्ट वापरली की एक आउट पासष्ट असणाऱ्या राजस्थानचा स्कोर या दोघांच्या चार चार ओव्हर संपल्या तेव्हा सहा आउट एकशे तेरा होता. शाहबाज अहमदनं चार ओव्हर्समध्ये तेवीस रन देऊन तीन विकेट काढल्या आणि अभिषेकनं चोवीस रन्स देऊन दोन विकेट्स. पण यात महत्वाचं हे होतं की सातव्या ओव्हर नंतर पुढच्या पाच ओव्हर्समध्ये राजस्थानला एकही बाउंड्री मारता आली नव्हती. ज्या टीममध्ये भुवी, कमिन्स आणि नटराजन आहेत त्या टीममध्ये बाउंड्रीज रोखण्याचं काम दोन पार्ट टाइम स्पिनर्स करत होते, तेही फक्त पिचचा अंदाज घेऊन, लेंथ मागे ठेवून आणि राजस्थानवर असलेल्या प्रेशरचा पुरेपूर फायदा घेऊन.
या स्पिनर्सच्या ट्रॅपमध्ये राजस्थान इतकी डेंजर अडकली की त्यांनी सलग राईटी बॅटर्स पाठवायची चूक केली. हेटमायरच्या आधी अश्विन बॅटिंगला आला, पण पुढ्यात पडून बाहेर वळणारा आणि जोरात येऊन अगदी शार्प वळणारा बॉल यापुढं कुणाचंच काही चाललं नाही. कमिन्सनं सगळी परिस्थिती ओळखून मध्येच मार्क्रमकडूनही एक ओव्हर टाकून घेतली. शेवटी ध्रुव जुरेलनं फिफ्टी मारून फाईट दिली, पण तोवर मॅच निघून गेली होती. पॅट कमिन्सनं अचूक ओळखलेली कंडिशन आणि शहबाज आणि अभिषेक या पार्ट टाइम स्पिनर्सनं केलेल्या जादूमुळं. बाकी कॅप्टन म्हणून पॅट कमिन्स सलग तिसऱ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये फायनलला पोहोचलाय, तेही राजस्थानला अशा परिस्थितीत हरवून जिथं कागदावरची प्रत्येक गोष्ट राजस्थानच्या बाजूने होती. पण कमिन्सनं टीमचा प्लॅन बी चालवून दाखवला आणि चहल अश्विनला जी लेंथ आणि टप्पा मिळाला नाही तो हेरून गेम आखली आणि करून दाखवलीही. राजस्थानचं दुसऱ्या ट्रॉफीचं स्वप्न अगदी थोडक्यात हुकलं. सॅमसन, जुरेल, पराग, अवेश खान आणि यशस्वी Jaiswal अशी राजस्थानची यंग फळी या I P एलला चमकली, पण शुक्रवारचा दिवस त्यांचा नव्हता. आता हैदराबाद विरुद्ध कोलकाता अशी फायनल होईल. एकंदरीत चित्र बघता टफ होईल यात शंका नाही, पण एक आहे, टीम इंडियासाठी यंदाचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणारा एकही प्लेअर या फायनलला नसेल. याचं टेन्शन कोण जिंकणार यापेक्षा जास्त घ्यावं लागेल एवढं खरं. तुम्हाला काय वाटतं, फायनल कोणासाठी अवघड विषय आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.